नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी अँड लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आज मला एक नवीन रेसिपी टाकावीशी वाटली, कारण रोजच आपल्याला भो पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा येतो आणि मग असं वाटतं की काहीतरी नवीन खावं. मग आज ठरवलं की काय खावं, तर आता आज लाल भोपळ्याचे मी घारगे, काही जण त्याला म्हणतात, पण मी त्याला थालपीठ म्हणते किंवा पराठे, जे पण असेल ते. तर माझं ॲक्च्युली हे रेसिपी चॅनल नसलं तरी पण मला कधी कधी मी नेहमी सांगते त्याप्रमाणे की मी माझ्या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी टाकत असते. मला आवड पण आहे, मी करतही असते आणि त्या तुम्हालाही कळाव्यात म्हणून मी ते टाकतही असते. तर आज मी भोपळ्याचे थालपीठे केलेत. भोपळा अगोदर लाल भोपळा स्वच्छ धुवून घेतला, त्याच्यानंतर त्याचं वरचं साल किसून घेतलं आणि मग त्याच्या फोडी करून उकडून घेतल्या पाण्यामध्ये. मग त्या गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि थोडीशी पुदिनाची पूड जी मी घरात बनवते, कढीपत्त्याची पूड ती पण मी घरात बनवते, अशा ह्या दोन पूड अशा त्याच्यात घालून असं छानपैकी कणिक मळली. आणि कणिक मळताना त्याच्यात थोडंसं एक एक चमचा रवा टाकला. रवा टाकल्यामुळे काय होतं तर ते थालपीठ जे असतात ते असे छान खुसखुशीत होतात आणि म्हणून मी तो रवा त्याच्यामध्ये टाकला. तर तो जो रवा मी टाकलेला आहे त्याच्यामुळे आता तुम्ही बघाल की थालपीठे किती छान होतात, खुसखुशीत होतात. तुम्ही रेसिपी नक्की बघाल माझी. तसंच मी पुदिनाची चटणी जी केलेली आहे ती पुदिनाची चटणी नाही आहे, ॲक्च्युली ती आहे जो किस आपण लाल भोपळ्याचा किसून घेतलेला आहे त्याची चटणी आहे. त्याच्यामध्ये पण मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कढीपत्त्याची, पुदिनाची पूड, शेंगादाणे आणि थोडंसं ओलं खोबरं असं घालून मी ती चटणी बनवलेली आहे. त्याची दोन्हीची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. पण तुम्हाला आधी हा व्हिडिओ आवडतो का ते बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आता हा तवा पूर्ण तापलेला आहे. आपण तव्यावर थोडंसं असं आधी तेल टाकून घ्यायचं. ब्रश असेल तर ब्रशने सुद्धा तुम्ही करू शकता. तर जर ब्रशने तुम्ही केलं तर तेल सगळीकडे छान पसरतं आणि त्याच्यामुळे काय होतं, जे आपलं थालपीठ आहे ते अजिबात चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे ह्याला तेल असं लावून घेऊया. त्यानंतर हा जो गोळा आहे हा बघा, मी तुम्हाला दाखवते की हा जो गोळा आहे याच्यात तुम्हाला दिसत असेल की मी हे ह्याचे जे तुकडे आहेत लाल भोपळ्याचे, त्याचप्रमाणे मिरची, कोथिंबीर हे सगळं घातलेलं तुम्हाला दिसत असेलच. तर हा असा आता गोळा घ्यायचा आहे आपण. हा गोळा घेऊन आपण ह्याच्यावरती ह्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो गोळा जो आहे तो व्यवस्थित पसरतो.
तर हा गोळा असा मस्त पसरतो आणि त्याला आपल्याला लाटणं वा-, वापरण्याची काहीच गरज नाहीये. लाटणं न वापरता आपण हातानेच नुसतं असं असं हे बघा, म्हणजे नुसतं असं असं थापायचं आपण त्याला. आपण जसं थालपीठ करतो ना तसंच करायचं आपल्याला ॲक्च्युली हे. आणि तुम्हाला गरज पण नाहीये ते थापण्याची. हे बघा, असं नुसतं पसरवलं ना तरी सुद्धा होतंय बघा, किती छान होतं बघा. फक्त खूप पातळ जर केलं तर मात्र मग ते फाटतं, म्हणून ते आपण फाटणार नाही याची काळजी न घे काळजी घेऊन आपल्याला करायचं आहे. तर हे बघा, मी असं हे छान थापून घेतलेलं आहे. मला खरपूस खायला आवडतं म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पातळच हे करते आहे, त्याला पसरवती आहे. फक्त याच्यामध्ये एकच धोका असतो की पातळ पसरवल्यानंतर म्हणजे ते गोल येतं पण थोडंसं पातळ केलेल्यामुळे मग ते पातळ झालं की त्याच्यावर टाकल्यानंतर ते थोडंसं उचलताना फाटू शकतं. एवढी मात्र एक गोष्ट ह्याच्यामध्ये होते, तर ती आपण फक्त काळजी घ्यायची आहे. आता बघा, हे इतकं छान असं झालेलं आहे. हे खूप म्हणजे खूप पातळ मी केलेलं आहे कारण की मला खरपूस आवडतं. आता काय करायचं की आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, ह्याच्यासाठी की आपण हे उचलताना आपल्याला थोडासा त्रास होतो, हाताला चिटकेल तर ते निघणार नाही आणि म्हणून आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचंय आणि हळूच हा कागद असा अगदी हळूहळू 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 असा काढून हे थालपीठ याच्यावर टाकायचं आहे. तुम्ही बघाल हाताला तेल लावल्यामुळे तुम्हाला कुठेच त्याच्यावर फोल्ड दिसणार नाही. ते थालपीठ अतिशय सुंदर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता त्याच्यावर फोल्ड अजिबात नाहीये थालपीठावर. याला थोडंसं भोक पाडलं म्हणजे मग काय होतं की हे जे आहे ह्याच्यामधून आपल्याला तेल टाकायला सोपं जातं, म्हणून थोडंसं भोक पाडून घ्यायचं. तुम्हाला हवं असल्यास आपण ह्याच्यावरती झाकण ठेवू शकतो एक दोन पाच मिनिटं. गॅस थोडासा मोठा करायचा, तोपर्यंत आपण आता दुसरं थापून घेऊया. म्हणजे अशी आपली ह्या हे जे प्रमाण मी घेतलेलं आहे हे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटीमध्ये मी माझे बघा तीन होतं आहेत हे. म्हणजे आपल्याला तुम्ही ह्याचा नाश्ता म्हणूनही करू शकता उपयोग, तुम्हाला नाश्त्यात खायचं असेल तर तेही करू शकता, किंवा तुम्हाला तुम्ही एकटेच आहात तर मग तुमच्यासाठी म्हणून तुम्हाला जेवायला म्हणून सुद्धा हे करता येईल. आणि आपल्याला एक एका माणसाला हे दोन ते तीन पुरेसेच होतात, जास्त काही आपण खात नसतो. आपण थालीपीठ बघूया दुसऱ्या बाजूला उलटून.
हे बघा, तुम्ही पाहत असाल तर आता थोडंसं असं सोनेरी झालेलं आहे बघा. हे बघा, तुम्ही पाहू शकत असाल किती सुंदर झालंय. माझी चटणी तयार आहे. इथे चटणी थोडीशी अशी पातळ पाहिजे. पातळ चटणी असली म्हणजे मग आपल्याला कसं ती थालपीठासोबत खाता येते, पराठ्यासोबत खाता येते, गच्च गच्च लागत नाहीत म्हणजे पराठे आपल्याला. तर मी आता त्याच्यावरती छान अशी फोडणी थोडीशी बनवणार आहे आणि ती फोडणी टाकली की तुमच्या लक्षात येईल की किती सुंदर खमंग फोडणी टाकल्यावर त्याची चव किती सुंदर येत असेल. म्हणजे तुम्ही नुसतं इमॅजिन करू शकता की किती सुंदर चव येईल. तर अशा पद्धतीने ही फोडणीसुद्धा मी आता त्याच्यात नुसती फोडणी करायची आहे, कारण की आपण सगळं अगोदरच त्याच्यामध्ये तिखट मीठ सर्व म्हणजे मसाले वगैरे घातलेलेच आहेत, तर त्याच्यामुळे आपण फक्त आता फोडणी करणार आहे. खाली उतरून घ्यायची फोडणी, मग याच्यात हळद टाकायची. म्हणजे हळद टाकली की फोडणी जळत नाही आणि हळदही जळत नाही. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हिंगाची चव टाकायची. त्यामुळे काय होतं की थोडासा हिंगाचा वास सुंदर लागतो. इकडे आता आपलं हे थालपीठ झालं असेल, आपण आता ह्याला उलटूया. हे बघा, हे पण थालपीठ खूप सुंदर झालेलं आहे. अशा पद्धतीने ही जी फोडणी झालेली आहे ही फोडणी आता आपण या चटणीवरती टाकूया. म्हणजे ही चटणी सुद्धा अशी सुंदर वाटेल बघा, तुम्हाला नुसतं बघितल्यावरच खूप छान वाटेल. हे बघा किती सुंदर फोडणी आहे की नाही. तर अशा पद्धतीने आता बघा ही मस्तपैकी चटणी आहे आणि या चटणीवरती ही छान सुंदर अशी ही फोडणी आहे. आणि तुम्ही बघा आता हे जे आहे थालपीठ किती सुंदर आहे, सोनेरी झालेलं आहे, आहे ना. आणि आता हे असं थालपीठ आपण खायचं म्हणजे किती बघा आलं ना तोंडाला पाणी सुटलं ना, मग इतकं छान वाटतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला आणखीन याच्याबद्दल अशी काही माहिती असेल तर तुम्हीही मला सांगा आणि मला नक्कीच आवडेल. धन्यवाद.